नमस्कार जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी कोल्हापूरच्या योग विद्याधामचे योग तज्ञ दयानंद सुतार यांचं मार्गदर्शन एकवीस जून आंतरराष्ट्रीय योग दिन रमजान शेठ बांधार विद्यालयात आज सकाळच्या मनोहर वातावरणात योग विद्याधाम कोल्हापूरचे दयानंद सुतार व त्यांच्या टीम सोबत योगासिक योगासनांचं प्रात्यक्षिक करत आजचा योग दिन साजरा करण्यात आला कोल्हापूरचे योग शिक्षक दयानंद सुतार त्यांच्यासोबत मेघा सुतार वृषाली महाडिक अनुराधा शिंदे यांनी योगांची प्रात्यक्षिकं सादर केली विद्यार्थ्यां विध्या ते, विद्यार्थ्यांनी योग प्राणायामचा आस्वाद घेतला या कार्यक्रमासाठी क्रीडा शिक्षक श्री भोसले एस एस यांचं विशेष सहकार्य लाभलं मुख्याध्यापक मान्य श्रीत खरात सर पर्यवेक्षक मान्य सौ देसाई मॅडम विद्यालयातील शिक्षक शिक्षिका शिक्षकेतर शिक्षक, शिक्षक, कर्मचारी विद्यार्थी यांच्या सहकार्यानं आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात व शिस्तबद्ध पद्धतीने साजरा करण्यात आला आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा हो स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईल मध्ये ऍड करा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल